Hi hello, welcome back to my channel. तर सर्वांना सर्वप्रथम नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. सगळ्यांना हे वर्ष आनंदाचे, भरभराटीचे आणि सुखसमृद्धीचे जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आम्ही आज नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, त्याच्यामुळे आम्ही शंकर महाराजाच्या दर्शनाला चाललोय. तर चला मग तुम्हालाही दर्शन करून दाखवते. आतून तर काही दर्शन तुम्हाला मी दाखवू शकणार नाही, पण बाहेरचं दर्शन मी तुम्हाला करून देऊ शकते. चला तर मग जाऊया. मठाला गर्दी होती म्हणून खंडोबाचं दर्शन घ्यायला आलो इथे. हे सारसबागेच्या समोरच्या बाजूस आहे मंदिर, तर तुम्हाला आतून दाखवते.
तर इथे जेजुरीला जसं देवाचं स्वरूप आहे तसं सेम इथे आहे. दर्शन घेतल्यानंतर खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं. या मंदिरात तुळजाभवानी तसेच दत्त महाराज, मारुती, गणपती अशा देवी देवतांच्या मूर्त्यासुद्धा आहेत. आता महादेव म्हटलं की नंदी महाराज तर येणारच. मग मी नंदी महाराजांचं दर्शन घ्यायला गेले होते.
तर खंडोबाचं दर्शन झालेलं आहे. माझा आवाज येतोय का नाही माहित नाही तुमच्यापर्यंत, का तर साऊंड लावलेला आहे इथे. तर तुम्हालाही दर्शन कसं वाटले नक्कीच कमेंट करून सांगा. आता शेजारीच इथे स्वामींचं पण मठ आहे, खूप जुना मठ आहे हा. तर आता तिथे दर्शनाला जातो. तर हा मठ आहे स्वामींचा आणि समोर बघा पर्वती दिसते.
तर हा स्वामींचा मठ आहे. जर तुम्हाला स्वामींच्या मठातून काही खरेदी वगैरे करायची असेल, ग्रंथ किंवा जपमाळ अशा गोष्टी, तर ह्या मठात भेटून जातील. दिंडोरी प्रणीतचे पण सगळे बुक्स इथे अवेलेबल असतात. तर बघा किती छान दर्शन झालं, एकदम सुटसुटीत. आम्ही नंतर सारसबागेत सुद्धा गेलो गणपतीच्या दर्शनाला, का तर दगडूशेठचं दर्शन घेणं आज शक्य नसतं, खूप गर्दी असते सिटीमध्ये. त्याच्यामुळे आम्ही सारसबागेच्या गणपतीचं दर्शन घेतलं. दर्शन घेऊन तसंच आम्ही जयहरी भेळमध्ये स्नॅक्स खाण्यासाठी आलो होतो.
तर जाऊन आलो दर्शनाला, घरी आलो आता. तीन वाजून गेले. शंकर महाराजांच्या इथे मला व्हिडिओ शूट करता नाही आला का तर खूप गर्दी होती आणि दर्शन पूर्ण मठाच्या बाहेरपर्यंत रांग आल्या होत्या, त्याच्यामुळे तिथं मला शूट काही करता आलं नाही. पण खंडोबाच्या मंदिरामध्ये आणि स्वामींच्या मठामध्ये मला शूटिंग करता आलं आणि तुम्ही तुम्ही ते पाहिलंच. तर तुम्हाला सर्वांना अजून एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला हे वर्ष सुखाचे, समृद्धीचे आणि आनंदाचे जावो हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते. आणि मी पण एक संकल्प केला आहे की मी असेच नवीन नवीन काहीतरी आयडियाज माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी पोचवेन. चला तर मग व्हिडिओला इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्कीच करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.